नागरिकांच्या आरोग्यास धोकादायक असलेल्या तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थांची साठवणूक, विक्री व वाहतूक करण्यावर शासनाने प्रतिबंध केला असून देखील काही इसम छुप्या मार्गाने तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थांची साठवणूक, विक्री व वाहतूक करण्याचा प्रयत्न करतात. अशा आरोपींविरुद्ध विशेष मोहीम राबवून कडक कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक अनुज तारे यांनी दिले आहेत. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा वाशिमच्या पथकाने पोलीस स्टेशन मंगरुळपीर हद्दीतून Maharashtra शासनाकडून प्रतिबंधित असलेल्या वेगवेगळ्या कंपनीचा 3,51,644 रुपयांचा गुटखा जप्त केला आहे. 7 एप्रिल रोजी रात्री कॉम्बिंग ऑपरेशन दरम्यान गुप्त बातमीदारांमार्फत मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस स्टेशन मंगरुळपीर हद्दीतील ग्राम शेलूबाजार येथे 2 व ग्राम लाठी येथे एका ठिकाणी धाड टाकून तपासणी केली असता नजर, विमल, वाह, ताज असा Maharashtra शासनाने प्रतिबंधित केलेला वेगवेगळ्या कंपनीचा गुटखा व पान मसाला अवैधपणे साठवलेला मिळून आला. सदर प्रकरणी 3 आरोपींकडून एकूण 3,51,644 रुपयांचा गुटखा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर आरोपींवर पोलीस स्टेशन मंगरुळपीर येथे कलम 188, 273, 328 भादवी सह कलम 59 अन्न सुरक्षा आणि मानके अधिनियम 1959 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. अवैध धंद्यांविरुद्धचे धाडसत्र यापुढे देखील असेच सुरू राहणार आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अनुज तारे, अपर पोलीस अधीक्षक भारत तांगडे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक रामकृष्ण महल्ले, स्थानिक गुन्हे शाखा वाशिम यांचे पथक, सहाय्यक पोलीस निरीक्षक रमाकांत खंदारे, दीपक सोनवणे, अमोल इंगोले, प्रवीण राऊत, विठ्ठल सुर्वे, तेजस्विनी खोडके, संदीप डाखोरे यांनी पार पाडली. अक्षय लोटे, Vidarbha news, Washim.